मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून चर्चा करताना जातीय विधान करणाऱ्या विश्वास पाटील यांची 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी निवड झाली आणि आता त्याचे हळूहळू पडसाद उमटायला लागले. एका वादग्रस्त व्यक्तीला तातडीने संमेलनाचं अध्यक्षपद का दिलं असा प्रश्न आत्ता उपस्थित केला जात आहे. तातडीनं हा शब्द यामुळे वापरला की विश्वास पाटील यांनी एका यूट्यूब चॅनलवर प्रशांत दीक्षित या मान्यवर पत्रकारांसमोर बोलताना एक अत्यंत आक्षेपार्ह असं विधान केलं होतं आणि त्यानंतर लगेचच त्यांची साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी निवड झाली. ही निवड त्यामुळं खूप खटकलेल्या लोकांनी आता या सगळ्या घटनेचा निषेध करायला सुरुवात केलेली आहे. नमस्कार, मी संजय वरकड, आपण पाहत आहात News Yatra. विश्वास पाटलांच्या अध्यक्षपदी झालेल्या निवडीवर न्यूज यात्राने आपली भूमिका अत्यंत स्पष्ट केलेली आहे. न्यूज यात्राने ही भूमिका मांडल्यानंतर किंवा त्याही आधी काही जणांनी न्यूज यात्राने भूमिका मांडण्याच्याही आधी अनेकांनी विश्वास पाटील यांच्या या निवडीचा निषेध केलेला होता. मात्र महाराष्ट्रामध्ये असं जातीयवाचक विधान केल्यानंतर अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या मानाच्या पदावर, अध्यक्षपदाच्या पदावर विश्वास पाटलांची झालेली निवड ही महामंडळाने केलीच कशी असा प्रश्न आता उपस्थित केला जात आहे आणि काही जण या निवडीचं समर्थनही करत आहेत. विशेषतः त्यांच्या साहित्यकृती लक्षात घेऊन ही निवड केली असं काहींचा दावा आहे. मात्र या सगळ्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये आत्ताचं सध्याचं जे वातावरण आहे त्या वातावरणामध्ये एखाद्याने जातीयवाचक भूमिका घेणे आणि विशेषतः बोलताना त्यांची जी भाषा होती ती अत्यंत एखाद्या दुसऱ्या जातीविषयी अपमानास्पद होती. अशा पद्धतीची अपमानास्पद भाषा वापरणाऱ्या लेखकाला अध्यक्षपद देणं हे सर्वस्वी चुकीचे आहे. ही भूमिका आपण सातत्याने मांडत आहोत. एखाद्या व्यक्तीचं कर्तृत्व आणि त्याचं खाजगी आयुष्य एक वेळेस वेगळं करता येऊ शकतं, परंतु सार्वजनिक जीवनामध्ये सार्वजनिक ठिकाणी भूमिका मांडताना लेखक जर जाहीरपणे अशा भूमिका मांडत असतील आणि त्याचं जर समर्थन केलं जात असेल तर ते कदापिही मान्य करण्यासारखं होणार नाही, अशी न्यूज यात्राची भूमिका आहे. आता न्यूज यात्राला मिळालेल्या माहितीनुसार जय भीम सांस्कृतिक कला क्रीडा मंडळाने सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांना एक ईमेलही केला आहे, एक निवेदनही पाठवलेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी अखिल भारतीय साहित्य महामंडळालाही एक पत्र पाठवलेलं आहे आणि विश्वास पाटील यांची निवड रद्द करावी अशी त्यांनी मागणी केलेली आहे. अर्थात आता सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार हे अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाच्या कामकाजामध्ये ढवळाढवळ करणार नाहीत, त्यांच्या अधिकारामध्ये हस्तक्षेप करणार नाहीत हे सर्वांना माहिती आहे. परंतु हे प्रकरण हळूहळू आता तापायला लागलेलं आहे आणि लोक जे आता खाजगीत बोलत होते त्यांनी सार्वजनिक भूमिका घ्यायला सुरुवात केलेली आहे. खरं म्हणजे भूमिका घेण्याची हीच योग्य वेळ आहे. विश्वास पाटलांनी आपल्या विधानानंतर कुठल्याही प्रकारची दिलगिरी व्यक्त केलेली नाही, माफी मागितलेली नाही. या विधानाकडे त्यांनी सरळ सरळ कानाडोळा केलेला आहे.
अखिल भारतीय साहित्य महामंडळाने सुद्धा ही निवड करताना या सगळ्या गोष्टी विचारात घेतल्या की नाही याचा आपल्याला मागमुसही नाही. म्हणजे अशा पद्धतीचा विधान करणाऱ्या व्यक्तीने साहित्य संमेलनाचा अध्यक्ष व्हावं का नाही व्हावं हाच खरं इथं चर्चेचा विषय आहे. अशा व्यक्तीला अध्यक्षपद देऊच नाही असं आमचं स्पष्ट मत आहे. पण तरीही ज्यांनी हे अध्यक्षपद दिलं त्यांनी तरी ती भूमिका स्पष्ट करायला काही हरकत नाही असं वाटतं. कारण ते जर त्यांना जर आक्षेपार्ह काही वाटत नसेल विश्वास पाटलांची भूमिका, तर त्यांनी सरळ येऊन ही भूमिका जाहीर करावी की विश्वास पाटलांनी केलेल्या मताशी आम्ही सहमत आहोत, किंवा असंही सांगावं की त्यांच्या त्या मताशी आम्ही सहमत आहोत, पण त्यांची जी निवड आहे ती आम्ही वेगळ्या आधारे केलेली आहे. काहीतरी महामंडळाने यामध्ये भूमिका घेणं आत्ता त्यांच्यावर बंधनकारकच करायला पाहिजे. कारण महामंडळ म्हणजे काही मनमानीपणे कारभार करणारं काही जे संस्थान नाही आहे. तर यामध्ये हे साहित्य रसिकांच्या जीवावर, साहित्य रसिकांच्या प्रेमाच्या आधारे जे लोक तिथं गर्दी करतात त्याच्या आधारे चालणारं हे महामंडळ आहे. आणि या सगळ्या प्रकरणामध्ये आता राज्य सरकारला पण भूमिका घेण्याची गरज आहे. अशा पद्धतीच्या वादग्रस्त साहित्य संमेलनाच्या अध्यक्षाच्या संमेलनाला राज्य सरकार दरवेळी जी मदत करतं ती मदत करणार आहे का, याबाबतीत आता प्रश्न निर्माण झालेले आहेत आणि ते निर्माण केलेच गेले पाहिजेत. कारण हा असं असतं की आज आपण जर भूमिका घेतली नाही तर ह्या अशा प्रकारचे वर्तन वाढत जाणार आहे. आणि जो जातीय विधान करतो विशेषतः अतिशय म्हणजे त्यांचे जे विधान आहे ते आपण कालच्या व्हिडिओमध्ये ऐकवलं पण आहे. त्यांनी केलेलं वक्तव्य हे निषेधार्ह तर आहेच आहे, परंतु एवढ्या मोठ्या संमेलनाच्या अध्यक्षपदावर जाऊन अशा मताचं जर समर्थन करणार असतील विश्वास पाटील, तर हे महाराष्ट्राच्या वैचारिक परंपरेला फार मोठं लांछनास्पद आहे असं आम्हाला वाटतं. त्यामुळं News Yatra या विषयावर सतत प्रकाश टाकणार आहे. कुणी बोलो अथवा न बोलो, महाराष्ट्र शांत का आहे, इतकं सगळं घडत असताना महाराष्ट्र बोलत का नाही, हा आम्हाला पडलेला प्रश्न आहे आणि आम्ही मात्र यावर बोलत राहणार आहोत. त्यामुळं आपण पाहत राहा News Yatra, कारण हे आहे आपलं चॅनल.